नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी फराळामध्ये पारंपरिक पद्धतीने फक्त दीड वाटी मैद्यामध्ये अर्धा किलो करंज्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. करंजीचा आवाज तुम्ही ऐकू शकता, मस्त खुसखुशीत अशी ही करंजी झाली आहे आणि सारणसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी काटोकाट भरले आणि करंजी अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाहीये आणि ही करंजी संपेपर्यंत आहे अशी कुरकुरीत राहते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण करंजी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी करंजी बनवण्यासाठी जे काही साहित्य घेणार आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील एखादी वाटी किंवा कपाचं मेजरमेंट सेट करून घ्या. या ठिकाणी मी परातीमध्ये एका मोठ्या वाटीने दीड वाटी मैदा घेतलाय. आता त्याच वाटीने मोजून यामध्ये पाव वाटी रवा घालायचा. रवा बारीक वापरायचा आहे, मोठा रवा या ठिकाणी घ्यायचा नाही. जर तुमच्याजवळ मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आता रवा आणि मीठ मैद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे रवा आणि मीठ मैद्यामध्ये छान एकजीव करून घेतला आहे. त्यानंतर करंजी छान खुसखुशीत व्हावी यासाठी इथे मी दोन चमचे तूप कडकडीत गरम करून घेतले. ते गरम केलेलं तूप घालायचं. तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल, पण तेल किंवा तूप जास्त प्रमाणात वापरू नका, फक्त दोन चमचेच वापरा, नाहीतर करंजी जास्त तेलकट होते. आता तूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेणार आहे. तूप हाताला सोसेल इतकं थंड झालं की त्यानंतर मग हाताने मिक्स करून घ्यायचं. तर इथे तूप पूर्णपणे थंड झालंय, हात लावल्यानंतर हाताला चटका बसत नाहीये. आता हे सर्व साहित्य जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं. मैदा तुपामध्ये जेवढा अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घ्याल ना तेवढी ही करंजी छान खुसखुशीत तयार होते. तर इथे मैदा तुपामध्ये हाताने चोळून मी छान मिक्स करून घेतलाय. तुपामध्ये मैदा एकजीव झाला की हाताने त्याची मूठ वळली जाते. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता या पद्धतीने या पिठाची मूठ वळली गेली पाहिजे, म्हणजे गोळा तयार झाला पाहिजे. तर इथे पिठाची मूठ वळली जातीये. आता आपण हे पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ सुरुवातीलाच घट्टसर मळायचं नाही, कारण आपण यामध्ये रवा घातलाय. रवा भिजवल्यानंतर फुलतो आणि त्यानंतर पीठ आणखी घट्टसर होतं, त्यामुळे सुरुवातीलाच मळून घेताना पीठ थोडंसं सैलसर ठेवूनच मळून घ्यायचं. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. या ठिकाणी तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्टसर हे पीठ मी मळलं नाहीये. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक अर्धा ते पाऊण तास हे पीठ असंच भिजू द्यायचं. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण करंजीचं सारण तयार करून घेऊयात.
तर करंजीचं सारण तयार करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी एक चमचा खसखस घेतली आहे, ती घालायची. करंजीचं सारण बनवताना त्यामध्ये खसखस नक्की घाला. खसखस घातल्यामुळे करंजीचं सारण छान खमंग लागतं. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते घालायचं. तर या ठिकाणी मी करंजीचं पीठ मळून घेताना ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी या ठिकाणी सारण बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य मोजून घेणार आहे. त्यानंतर आता मंद आचेवरती खसखस आणि सुकं खोबरं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, नाहीतर सारणाचा रंगसुद्धा बदलतो आणि karanji खाताना सारणसुद्धा करपट लागतं. त्यामुळे फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच मंद आचेवरती हे खोबरं आणि खसखस आपल्याला भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा हलकासा रंग बदलला आहे, हलकासा सोनेरी असा रंग खोबऱ्याला आलाय. आता हे भाजून घेतलेलं खोबरं आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि तुम्ही सुद्धा खोबरं भाजून घेताना असाच हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्या. तर इथे भाजून घेतलेलं खोबरं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. त्यानंतर आता तीच कढई गॅसवर पुन्हा गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तर या ठिकाणी मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तूप यामध्ये घातलंय. तूप गरम झालं की आता इथे मी ज्या वाटीने आपण खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलाय, तो घालायचा. जसं मी आधी सांगितलं होतं, रवा पूर्ण बारीक असलेला वापरायचा आहे. जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आता मंद आचेवरती हा रवासुद्धा तुपामध्ये छान खमंग सुगंध सुटेपर्यंत आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असा भाजून घ्यायचा. रवा भाजून घेताना कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही, नाहीतर रवा वरून लगेच रंग बदलतो आणि आतून तसाच कच्चा राहतो. आणि जेव्हा तुम्ही karanji खाल तेव्हा रवा कच्चा राहिल्यामुळे सारणही खाताना कचकच लागतं. त्यामुळे मंद आचेवरतीच रवा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस असा भाजून घ्या. तर इथे मंद आचेवरती हा रवा एक तीन ते चार मिनटं मी भाजून घेतलाय. हलकासा रंग बदलायला लागलाय. आता यामध्ये इथे मी पाव वाटी मनुके घेतले होते ते घालायचे आणि आता मनुकेसुद्धा या रव्यासोबत भाजून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते सर्व घालू शकता. मनुके किंवा ड्रायफ्रूट्स अशा पद्धतीने रव्यामध्ये भाजून घेतले की ड्रायफ्रूट्सला किंवा जे मनुके आहेत त्यांनासुद्धा चव खूप छान लागते आणि त्याचाही सुगंध छान येतो. त्यामुळे शक्यतो ड्रायफ्रूट्स किंवा मनुके तुम्ही जे काही घालणार असाल ते रव्यासोबतच भाजून घ्या. तर इथे मनुके घातल्यानंतर हा रवासुद्धा मंद आचेवरती एक चार ते पाच मिनटं मी आणखी भाजून घेतलाय. रवासुद्धा छान खरपूस आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालाय. आता हा भाजून घेतलेला रवासुद्धा आपण ज्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं काढले त्यामध्ये काढून घेऊयात.
तर इथे भाजून घेतलेलं खोबरं आणि रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता हे दोन्ही म्हणजे भाजून घेतलेलं खोबरं आणि भाजून घेतलेला रवा मिक्स करून एकजीव करून घेऊयात. तर इथे खोबरं आणि रवा दोन्ही गरम आहे, त्यामुळे आपण यामध्ये आत्ताच पिठी साखर घालणार नाहीये, कारण जर हे गरम असताना तुम्ही पिठी साखर घातली तर गरमीमुळे साखरेला पाणी सुटतं आणि सारणसुद्धा ओलसर होतं आणि सारण किंवा बनवलेली karanji पटकन खराब होते. त्यामुळे रवा आणि खोबरं मिक्स केल्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये पिठी साखर घालायची. तर इथे खोबरं आणि रवा मी एक अर्धा ते पाऊण तास पूर्णपणे थंड करून घेतले. हे अजिबात गरम किंवा कोमट नाहीये, पूर्णपणे थंड झाले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर आणि त्यामध्येच थोडंसं जायफळ खिसून घेतले, ते घालायचं. जायफळ नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, फक्त वेलची पावडर घालू शकता. त्यानंतर इथे मी ज्या वाटीने रवा सुकं खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घेतली आहे. आता ही पिठी साखरसुद्धा यामध्ये घालायची आणि आता ही पिठी साखर मी हातानेच यामध्ये मिक्स करून एकजीव करून घेणार आहे. म्हणजे पिठी साखरेमध्ये जर काही गुठळ्या झाल्या असतील तर त्यासुद्धा मोडतील. त्यामुळे पिठी साखर घातल्यानंतर शक्यतो सर्व साहित्य हातानेच मिक्स करून एकजीव करून घ्या. तर इथे पिठी साखरसुद्धा मिक्स करून मी एकजीव करून घेतली आहे आणि इथे आपलं करंजीसाठी लागणारं सारण तयार झालंय. हे सारण तुम्ही एक ते दोन महिने हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा karanji बनवू शकता. हे सारण एक ते दोन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे असं टिकतं. त्याचप्रमाणे आपलं सारण तयार करून होईपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा एक अर्धा ते पाऊण तास छान भिजले. तुम्ही आत्ता या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. ज्यावेळी सुरुवातीला आपण हे पीठ मळून घेतलं होतं त्यावेळी मध्यम सैलसर होतं. आता हे पीठ तुम्हाला थोडंसं घट्टसर झालेलं वाटत असेल, कारण यामध्ये आपण जो रवा घातला होता तो छान फुलला आहे आणि त्यामुळेच हे पीठ थोडंसं घट्टसर होतं. त्यानंतर आता हे पीठ मी एक दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा मळून घेतलंय. त्यानंतर आता या पिठाचे एकसारखे असे तीन भाग म्हणजे तीन गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे मी पिठाचे तीन गोळे तयार करून घेतले आहेत. त्यानंतर पोळपाट घ्यायचा आणि एक गोळा पोळपाटावरती घेऊन अशा पद्धतीने त्याचा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार करून घेताना जास्त पातळ करायचा नाहीये, मध्यम जाडसरच ठेवायचा. तर इथे मी तयार करून घेतलेल्या गोळ्याचा मध्यम जाडसर असा रोल तयार करून घेतलाय. त्यानंतर आता सुरीने याचे छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतले की गोळे एकसारखे तयार होतात. तर इथे मी पूर्ण रोल कट करून घेतलाय आणि त्याचे गोळे तयार करून घेतले आहेत. आता हे तयार करून घेतलेले गोळे मी परातीमध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचे जे दोन गोळे आपण तयार करून घेतले आहेत ते सुद्धा याच पद्धतीने रोल बनवायचे आणि सुरीने कट करून गोळे तयार करून घ्यायचे.
तर इथे कट करून घेतलेले जे गोळे आहेत त्यातील एक गोळा हातावरती घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या मध्ये धरून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर इथे तयार केलेला गोळा मी एका डिशमध्ये कोरडा मैदा घेतलाय, त्यामध्ये घोळायचा आणि मध्यम जाडसर अशी याची पारी लाटून घ्यायची. या ठिकाणी करंजीची पारी लाटून घेताना जास्त जाडसर लाटायची नाही किंवा जास्त पातळही लाटायची नाही, तर मध्यम जाडसर अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मध्यम जाडसर अशी करंजीसाठी मी पारी लाटून घेतली आहे. पारी लाटून घेताना मी सुरुवातीलाच फक्त मैदा लावला होता, त्यानंतर या ठिकाणी मी मैदा लावलेला नाही आहे. पण जर तुम्ही लाटलेली पारी खाली पोळपाटाला चिटकत असेल तर तुम्ही थोडासा मैदा वरून भुरभुरू शकता. तर इथे मध्यम जाडसर पारी लाटून घेतली आहे. आता याच पद्धतीने पाच ते सहा पाऱ्या मी लाटून घेणार आहे. एका वेळी पाच ते सहा पाऱ्या लाटून घेऊन तुम्ही त्याच्या करंज्या बनवू शकता. फक्त पारी लाटून घेतली की एखाद्या ताटामध्ये काढायची आणि वरून एखादा रुमाल किंवा कॉटनचा एखादा कपडा झाकायचा, म्हणजे लाटून घेतलेली पारी कोरडी पडत नाही. आणि आता याच पद्धतीने आणखी पाच ते सहा पारी मी लाटून घेणार आहे. तर इथे मी एका वेळी जेवढे गोळे तयार करून घेतले होते त्या सर्व गोळ्यांच्या पारी लाटून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता पारी जास्त जाडसरही लाटली नाहीये आणि पातळही लाटली नाहीये, तर मध्यम जाडसर ठेवून ही पारी मी लाटून घेतली आहे. आता आपण करंजी बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी करंजी बनवण्यासाठी करंजीचा जो साचा असतो तो वापरणार आहे. त्याच पद्धतीने ही करंजी मी तुम्हाला हाताने सुद्धा बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण करंजी साच्याने बनवून घेऊयात. तर इथे साच्यामध्ये जी आपण पारी लाटून घेतली आहे ती ठेवायची आणि त्यामध्ये एक ते दीड चमचे किंवा बसेल एवढं सारण घालायचं, कारण माझ्याजवळचा साचा लहान आहे, तुमच्याजवळचा जर मोठा असेल तर सारण जास्त बसू शकतं. त्यानंतर इथे वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतले. आता हे पाणी जी पारी आहे त्याच्या कड्यांना लावून घ्यायचं. पाण्याऐवजी तुम्ही या ठिकाणी दुधाचा वापरसुद्धा करू शकता. कडांना म्हणजे बाजूने असं पाणी लावलं की करंजी व्यवस्थित चिटकते आणि त्याच्यामधलं सारणसुद्धा बाहेर येत नाही. तर इथे मी एक ते दीड चमचा सारण घातले, बाजूने पाणीसुद्धा लावून घेतले. आता हा साचा बंद करायचा. साचा बंद केल्यानंतर सर्व बाजूनी अशा पद्धतीने प्रेस करायचा, म्हणजे करंजी व्यवस्थित चिटकली जाईल आणि जे बाजूचं पीठ आहे ते सुद्धा अलगद निघेल, आपल्याला ओढून काढायची गरज नाही. तर इथे तुम्ही बघू शकता बाजूला जे पीठ निघालं होतं ते सुद्धा अलगद बाजूला झाले. त्यानंतर पुन्हा एकदा हा साचा प्रेस करायचा आणि पुन्हा अलगद हाताने हा साचा उघडायचा आणि इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी करंजी बनवून तयार झाली आहे. आपण यामध्ये एक ते दीड चमचा सारण भरले तरीसुद्धा करंजी छान टम्म फुगलेली दिसतीये. बाजूनी करंजीला डिझाईनसुद्धा छान आली आहे. तर करंजी हाताने बनवून घेण्यासाठी इथे मी लाटून घेतलेल्या पारीमधील एक पारी घेतली आहे, ती पोळपाटावरती ठेवायची आणि त्यामध्ये दोन चमचे सारण घालायचं. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार सारण कमी जास्त भरू शकता. सारण घातल्यानंतर आता या पारीच्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्याला पाणी लावून घ्यायचं.
त्यानंतर ही पारी अशा पद्धतीने दुमडून म्हणजे फोल्ड करून घ्यायची. पारी दुमडून घेतली की बोटाने प्रेस करून ती चिटकवून घ्यायची. बोटाने जोर देऊन प्रेस करायची म्हणजे पारी व्यवस्थित चिटकली जाईल. तर इथे पारी बोटाने प्रेस करून मी चिटकवून घेतली आहे. त्यानंतर इथे मी फिरकी घेतली आहे. आमच्याकडे याला फिरकी म्हणतात, तुमच्याकडे दुसरं काय म्हणत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं या फिरकीने ज्या बाजूच्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या. आणि इथे आपली एकदम परफेक्ट अशी करंजी तयार झाली आहे. फक्त साच्यामध्ये बनवली होती त्यापेक्षा ही करंजी थोडीशी मोठी झाली आहे. आता राहिलेल्या करंजासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेतल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता करंजा बनवल्यानंतर मी त्या ताटामध्ये ठेवल्या होत्या आणि वरून रुमाल झाकून घेतला होता, म्हणजे करंजा कोरड्या पडणार नाहीत. आता या करंजा आपण तळून घेऊयात. तर करंजी तळण्यासाठी मी गॅसवर आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल गरम झालं आहे का ते पाहूयात. तर त्यासाठी पिठाची एक छोटीशी गोळी मी तेलामध्ये सोडली होती. पिठाची गोळी तेलामध्ये सोडल्यानंतर एक दोन सेकंदामध्येच ती खाली बुडबुडे येऊन वरती आली, म्हणजे तेल अगदी परफेक्ट टेम्परेचरमध्ये गरम आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही किंवा कोमट ठेवायचं नाही, तर मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये करंजी सोडायची. कढई जर मोठी असेल तर एका वेळी पाच ते सहा करंजा तुम्ही तळून घेऊ शकता, पण कढई जर लहान असेल तर दोन ते तीन करंजाच तळा, कारण लहान कढईमध्ये जास्त करंजा सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि करंजी तेलकट होते. तर इथे मी मोठी कढई घेतली आहे, त्यामुळे एका वेळी कढईमध्ये मी पाच करंजा सोडल्या आहेत. त्यानंतर आता ही करंजी खालच्या बाजूनी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. करंजी तेलामध्ये सोडताना मी गॅसचा फ्लेम लो ठेवला होता. करंजी तेलामध्ये सोडून झाली की गॅसचा फ्लेम मीडियम केला आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती ही करंजी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे अशा पद्धतीने अलटीपलटी करत ही करंजी मी तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात करंजीच्या ज्या कडा आहेत त्यांना हलकासा सोनेरी रंग यायला लागलाय, म्हणजे करंजी आपली परफेक्ट तळत आली आहे. आता फक्त एक दोन मिनटं मध्यम आचेवरती या करंजा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता करंजांना सुद्धा हलकासा सोनेरी रंग आला आहे. आता या करंजा आपण काढून घेऊयात. करंजी तेलामधून काढली तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे आहे त्यापेक्षा आणखी थोडासा डार्क कलर करंजीचा होतो. त्यामुळे करंजीला असा रंग आला की करंजी काढून घ्यायची. करंजी पूर्णपणे थंड होईपर्यंत आणखी थोडाफार या करंजीचा कलर नंतरही बदलतो. तर इथे या करंजी मी तळून घेतल्या आहेत. आता या करंजी मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आता राहिलेल्या सर्व करंजासुद्धा मी याच पद्धतीने तळून घेणार आहे.
फक्त करंजी तळून घेताना लक्षात ठेवा, करंजीची पहिली बॅच तळून घेतली की एक दोन मिनटं हे तेल पुन्हा गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच करंजी तेलामध्ये सोडून तळून घ्यायची. कारण आपण जेव्हा करंजीची पहिली बॅच तळून घेतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर थोडंफार कमी झालेलं असतं आणि तेल जर कमी गरम असेल आणि त्यामध्ये जर करंजी सोडली तर करंजी तेलकट होऊ शकते. त्यामुळे तेल थोडंसं दोन मिनटं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच दुसरी बॅच तेलामध्ये सोडून जसं मी आधी सांगितलं तसं अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती या करंज्या तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व करंज्या मी तळून घेतल्या आहेत. सर्व करंज्यांना छान एकसारखा रंग आलाय, अगदी परफेक्ट अशा या करंज्या तळल्या गेल्या आहेत. करंज्या छान खुसखुशीत तयार झाल्या आहेत आणि आपण या ठिकाणी जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये अर्धा किलो करंजी सहज बनून तयार होते. त्याचप्रमाणे इथे करंजीचा तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम खुसखुशीत आणि सारण काटोकाट भरलंय अशी करंजी तयार झाली आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता करंजी बिलकुल तेलकट झाली नाहीये. तर इथे एकदम परफेक्ट खुसखुशीत अशा करंज्या बनवून आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या दिवाळीच्या फराळामध्ये करंजी या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा, म्हणजे दिवाळी फराळाचे सर्व रेसिपी व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.